नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रीयन महिलातील बचत गटांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमचा महिला बचत गट असेल तर प्रत्येक महिला बचत गटाला हे पाच नियम माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. या पाच नियमावलीशिवाय तुमचा बचत गट पुढे जाऊच शकत नाही अशी संपूर्ण बचत गट अभ्यासकांची धारणा आहे. कारण या पाच गोष्टीशिवाय तुमच्या बचत गटामध्ये किती व्यवहार होते, तुमचा बचत गट कोणत्या व्यवसायाकडे जाईल, या सर्व गोष्टी मॅटर करतात ज्यावेळेस तुम्ही या पाच गोष्टींचा वापर करता, या पाच गोष्टींवर लक्ष ठेवता. बचत गट हा एक सामाजिक आणि आर्थिक उपक्रम आहे आणि ही प्रक्रिया संघटितपणे एकमेकांना समजून घेणं असल्यानं अत्यंत महत्त्वाची गोष्ट मानली जाते. कारण या गोष्टीमुळेच या गटांना स्वयंसहाय्यता गट असे सुद्धा संबोधले जाते. गटाला काहीतरी विशिष्ट नाव ठेवले जाते, ते तुम्हाला माहितीच आहे. जागृती बचत गट, अस्मिता बचत गट, कोणत्याही प्रकारचं नाव तुम्ही ठेवू शकता. आणि बचत गटामध्ये नियमितपणे गट हा आपला जमा रक्कम करत असतो, त्या गोष्टीसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आता नेमक्या पाच गोष्टी, नेमके पाच नियम कोणते आहेत, तर पहिला नियम आहे बचत गटाचे सदस्य केवळ महिला किंवा केवळ पुरुष अथवा मिश्र गट जर असेल तर महिला पुरुष असे एकत्र बचत गटामध्ये वीस सदस्य संख्या असली पाहिजे. प्रत्येक गटातील सदस्य ठरलेल्या कालावधीमध्ये एकत्र येऊन बचत म्हणून ठराविक रक्कम जमा करावी लागते आणि या कालावधी जो काही बचत करण्याचा कालावधी आहे तो आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा करावा लागतो. तिसरा नियम आहे ही जमा केलेली रक्कम बचत गटातील सदस्यांनाच कर्ज म्हणून दिली जावी, जेणेकरून तुमच्या गटाच्या बाहेरचा जो काही व्यक्ती आहे त्या व्यक्तीला या गटातील रक्कम तुम्हाला देता येणार नाही किंवा देऊ नये, अशा प्रकारचा तिसरा नियम सांगण्यात आलेला आहे. चौथा नियम, कर्ज सभासदाने हप्त्या हप्त्याने बचत गटाला परत करणं अपेक्षित आहे. एखादा बचत गटामधील सभासद जर कर्ज घेतला आणि तो म्हणत असेल की वर्षामध्ये मी एकदाच भरतो किंवा महिन्यामध्ये मी एकदाच भरतो, असा नियम नाही. तर बचत गटाने हप्त्या हप्त्याने जी काही तुम्हाला रक्कम ठरवून दिली आहे ती रक्कम भरणं अत्यंत आवश्यक आहे. बचत गटाच्या व्यवहारासाठी बचत गटाचे सदस्य कर्ज द्यायचे का, द्यायचे ठरल्यास किती दराने द्यायचे, कोणाला द्यायचे, परतफेडीविषयीचे नियम सर्व बचत गटातील वीस सदस्यांमार्फत ठरले पाहिजेत.
आणि शेवटचा नियम, बचत गट ही लोकशाही तत्वावर आधारित रचना असल्याने गटातील प्रत्येक सभासदाला समान अधिकार मिळत असतो. त्याच्यामुळे तुमच्या बचत गटामध्ये कुणी कमी, कुणी जास्त, कुणी उच्च नीच अशा प्रकारच्या भावना तुम्ही ठेवू शकत नाही. या पाच नियमांचा जर तुम्ही वापर केला तर नक्कीच तुमचा बचत गट अतिशय चिकाटीने आणि कटाक्षाने पुढे जाऊ शकतो. कारण शासनामार्फत जो बचत गट नियमित परतफेड करत असतो, नियमित बचत करत असतो, अशा बचत गटांचा सिबिल स्कोर वाढत असतो. त्याच्यामुळे बँकेचं लक्षसुद्धा तुमच्या बचत गटावरती असतं. तुमचा व्यवहार, तुमचा टर्नओव्हर वर्षामध्ये जेवढा होईल त्याच्या तीस टक्क्यानं तुमच्या बचत गटाच्या रकमेवरती तुम्हाला कर्ज वाढवून भेटत असतं आणि ते कर्जसुद्धा अतिशय अल्प दरामध्ये असतं. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या बचत गटाला जर पुढे न्यायचं असेल तर या पाच नियमांची अंमलबजावणी नक्की करा. हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून इतर बचत गटांनासुद्धा या गोष्टींची माहिती होईल. व्हिडिओ आवडला तर इतरांनासुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.